एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा 40 छातीचा ब्लाऊज शिवलाय. पुढं कटिंग तुम्ही पूर्ण बघा. हा 40 छातीचा ब्लाऊज होता. पूर्ण ह्या पिसावर बोटनेकचं पूर्ण वर्क होतं, पण कस्टमरला बोटनेक आवडत नव्हतं, तर मग त्या पिसावर आपण कटोरी ब्लाऊज शिवलाय. तर तुम्ही याची 40 छातीमध्ये फिनिशिंग बघू शकतात. आपण कटोरी एकदम परफेक्ट अशी घेतोय आणि चपटी अजिबात येत नाही. खूप सुंदर फिनिशिंग येते. आणि सगळ्यात जास्त म्हणजे फिटिंगच्या वेळेला मोंढ्यामध्ये सगळ्यांचा प्रॉब्लेम येतो का हा पॉईंट खालीवर होऊन जातो. तर इथं थोडासा जॉईंट आला आहे आणि हा जो दोन्ही साईडचा पॉईंट आहे एकदम बरोबर आला आहे. दोन्ही बाजूने सेम पॉईंट आलेत. तर आपण बघू शकतात याला जॉईंट दिला तरी पण कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही. खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आता याला जो आपण गोट घेतला आहे तुम्ही गोट बघा. तर याला काय होतं, कपडा कमी पडलेला, तर मग मी पाठीमागच्या बाजूने दाब शिलाई दिली. दाब शिलाई दिल्याच्या नंतर मी पुढून फक्त गोट घेतलाय आणि नंतर हे दोन्ही इथं जॉईंट करून घेतलेत शोल्डरला. अजिबात कुठं घसरत नाही किंवा हे जे शोल्डरचं आहे कपडा थोडासा उरलेला तो अजिबात बाहेर येत नाही. त्याचं कारण कमी इथं याला पूर्ण रफ करून टाकलं आहे. तर शोल्डर अशा पद्धतीने जर जोडलं तर मग अजिबात शोल्डर बाहेर निघत नाही. तर तुम्ही बघू शकतात का जी क्रॉस पट्टी आहे एकदम फिनिशिंग सोबत आली, अजिबात खालीवर झाली नाही. आणि हा जो आपला एकदम गळा गोल आहे घातल्याच्या नंतर पण अजून एकदम गोल येऊन जातो, कारण कटोरीचा बऱ्याच जणांचा यू गळासारखा दिसतो, तर आपला अजिबात नाही. तर कंटिन्यू करा आणि कटिंग तुम्ही बघा, सोप्या पद्धतीने सांगितली. 40 छातीचा हा ब्लाऊज आहे, खूप व्यवस्थित त्याची फिनिशिंग येते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 40 छातीमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग. तर आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसावर कटिंग करणार आहोत, म्हणजे अस्तर आहे आणि हा साडीतला ब्लाऊज पीस आहे. तर आपण अगोदर अस्तरवर कटिंग करू आणि तेच अस्तर ठेवून आपण मेन ब्लाऊज पीसावर कटिंग करू. तर बघूयात आपण कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचे. तर सगळ्यात अगोदर ब्लाऊजवरून आपल्याला माप कसं घ्यायचं आहे मी तुम्हाला समजून सांगते. आता हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना ब्लाऊजवरून मापं घेता येत नाही, तर मी तुम्हाला दाखवते का मी कशा पद्धतीने ब्लाऊजवरून मापं घेऊन कटोरी ब्लाऊजची कटिंग करते. आता शोल्डरपर्यंत आपण जो टेप ठेवला आहे तो थोडासा आपल्याला घट्ट धरायचा आहे आणि खालच्या बाजूने पण आपल्याला थोडंसं ताण द्यायचं आहे कपड्याला. बघू शकतात शिवून उंची 14 आहे, तर आपल्याला 15 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे. आता एक मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला तोच ब्लाऊज पुन्हा एकदा घ्यायचा आहे. आता त्याचा कंबर आपल्याला कसं चेक करायचं आहे, आता जी ही पट्टी आहे ही पूर्ण आपण सोडून द्यायची, टेप आपल्याला इथं ठेवायचा आणि आपल्याला व्यवस्थित कमरेचं माप किती आहे ते आपल्याला चेक करायचं. आता प्रिन्सेस ब्लाऊजवरून आपण कटोरी ब्लाऊजचं माप काढतोय, नीट लक्षात घ्या. 34 आले.
34चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 17 इंच दुसरा भाग आला आणि चौथा भाग आला आपल्याला 8.5 इंच, जवळजवळ 8.5 इंच आपण घेऊया. 8.5 मध्ये 1 इंच आपण पाठीमागच्या टक्ससाठी जातं आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन राहून जाते. आता हा 40 छातीचा ब्लाऊज आहे, तर 40चा आपल्याला चौथा भाग येतो 10 इंच. 40चा चौथा भाग 10 इंच आला, त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवले, बरोबर. आता आपल्याला शोल्डर घ्यायचे कटोरीला 5.75 इंच. 6 इंच आपण मोंड्यासाठी घेऊया, एकदम परफेक्ट असं माप बसतंय 6 इंच. हेच लाईन आपण सरळ घ्यायची. अर्धा इंच पाठीमागं आले, अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी जरी असलं तरी चालतंय. मधून एक लाईन घेतली, 1.5 इंचावर आपल्याला पाठीमागचा मोंड्यासाठी आणि 1 इंच आपल्याला फ्रंट मोंडा. अगोदर ही लाईन आपण आखून घेऊ. हे 2 इंच आपलं शिलाई मार्जिन झालं आणि हा पॉईंट 10वा आपल्याला छातीचा 10वा भाग, बरोबर. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार देताना अशा पद्धतीने दिला किंवा हाताने जरी दिला तरी पण चालते. असा आपण आकार देऊन घेऊ. आता गळा आपल्याला ब्रॉड घ्यायचा आहे का कसा घ्यायचा आहे ते आपल्या याच्यावर. अडीचचा गळा टाकते मी. अडीचचा गळा टाकल्याच्या नंतर कस्टमरचा आपल्याला गळा जेवढा आहे तेवढा आपल्याला चेक करायचा आहे. आता गळा मी चेक केला, गळा आला आहे कस्टमरचा 10 इंचाचा. 10वर एक मार्किंग करते. वरती अडीच घेतलं तर खालच्या साईडनं मी 3 इंच घेते आणि आपल्याला एक गोल राऊंड द्यायचा आहे. तर हा झाला एकदम परफेक्ट असा पाठीचा भाग काढून. तर मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला ज्यावेळेस आपण गळा जोडतो, शोल्डर जोडतो, त्यावेळेला हा उतार जर देता येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने अगोदरच गळ्याला उतार द्या, म्हणजे तुमचं शोल्डर कधीही उतरणार नाही आणि एकदम घट्ट बसून जाईल. आता पण मी काय करते, ज्या वेळेला मी ब्लाऊज शिवते त्यावेळेला ही फिटिंग देते, म्हणून मग मी सरळ सरळ कट करते.
आता हाच पाठीचा भाग आपल्याला कसा ठेवायचा आहे, कपडा उचललाय मी. आता ही ओपन बाजू मी माझ्याकडून केली, जसं आहे तसं आपल्याला पूर्ण ठेवून घ्यायचंय. आखून पण आपण जसं आहे तसंच घेऊया. इथं थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला, का आपला फिटिंगची बाजू आणि फ्रंट जो आलाय तो आपल्या लक्षात येईल, बघू शकतात. आता पाठीचा भाग आपण उचलून घेऊ. आपल्याला फ्रंट गळा घ्यायचा आहे, तर आपण 2.5 इंचावर एक मार्किंग करू, कारण आपण गळा घेतलाय तो 2.5चा. आता फ्रंट गळा तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकतात. 7चा गळा घेतलाय मी. नंतर गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. आता इथं मी 1 इंच वरती घेतले, 1 इंच घ्या किंवा 1.5 इंच घ्या. शक्यतो मोठा ब्लाऊज असल्यामुळं मग मी थोडंसं वरून आकार देते, व्यवस्थित आकार येऊन जाईल. हा भाग आपण इथं 1.5 इंचावर एक पॉईंट देऊ. आपण जो समोरचा मोंढा आहे त्या साईडनं आपण माप घेतले, हे अंतर आपलं 2.5 इंचाचं आलंय. आता आपल्याला क्रॉस पट्टीकडे वळायचं आहे, तर आपण क्रॉस पट्टी ही ह्या बाजूनी 2.75 इंचावर घेऊ आणि इकडं 1.75 इंचावर घेऊ, सॉरी 2 इंचावर घेऊ, कारण बऱ्याच जणांना क्रॉस पट्टी जास्त मोठी आवडत नाही. क्रॉस पट्टीला लगेच आपण अर्धा इंचाचा आकार देऊन घ्यायचा आहे, किंवा वरून पण चेक करायचं आहे आपल्याला. 12.5वर क्रॉस पट्टी आली का, तर एकदम परफेक्ट आपली क्रॉस पट्टी 12.5वर आली. आता आपल्याला क्रॉस पट्टी कमी पडू नये याच्यासाठी अर्धा इंच खालच्या बाजूने वाढवायचं आहे, हे कंपल्सरी आहे. अर्धा इंच वाढवा म्हणजे तुमची फ्रंट उंची कमी पडणार नाही ज्यावेळेस आपण स्टिच करतो. आता 40 छातीचा ब्लाऊज आहे, तर 40 छातीला कटोरी लागते ही 6 इंचाची. 6 इंचाची कटोरी लागते म्हटल्याच्या नंतर ही लाईन आपली वरती जाते आणि नंतर आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने, किंवा असा जरी आकार आला तरी चालतंय. बघू शकतात आता हा मोठा ब्लाऊज आलाय तर हे जवळजवळ 0.2 इंचाचं आलं आणि याच्यापेक्षा छोटा ब्लाऊज जर आला तर हे अंतर तुम्ही 2.5 इंचाचं ठेवलं तरी पण चालतंय. समजा आपण जर हा जे आपण 1 इंच खाली घेतलं असतं तर हा पॉईंट बरोबर आपला इथं आला असता, पण मोठा हेवी ब्लाऊज असल्यामुळं मग मी 1.5 इंच जास्त घेतले किंवा अशा पद्धतीने जरी कटिंग केली तरी पण योग्य आहे. म्हणजे ही पण कटिंग व्यवस्थित होऊन जाते आणि ब्लाऊज पण फिटिंगला बसतो आणि ही पण. पण कस्टमरचं म्हणणं आहे का समोरचा गळा हा उतरला नाही पाहिजे आणि कटोरी अशा पद्धतीने जर घेतली मोठ्या ब्लाऊजला तर फिनिशिंग व्यवस्थित येते आणि फिटिंगला बसते. तर आता आपण याची करूयात कटिंग. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपण कटिंग आपले जवळजवळ पूर्ण झाली. आता आपण क्रॉस पट्टी पण कट करायची. क्रॉस पट्टी कट झाली आपली. आता कटोरी कट करूया. आता कटोरी कट झाल्याच्या नंतर पाहू शकतात 40 छातीचा ब्लाऊज अशा पद्धतीने झालाय. आता आपण याला कटोरी वाढवायची कशी ती बघूया. तर आपण हा जो कपडा आहे उरलेला तो आपण घेतलाय. आता याच्यामध्ये अगोदर आपण बाही कट करू, म्हणजे आपल्या लक्षात येईल का आपल्याला उरल्याच्या नंतर किती कपडा उरतोय, कारण कमी पडायला नको. त्याच्यासाठी आपण कटोरीचा भाग हा नंतर कट करू. मी तुम्हाला अगोदर बाही कटिंग दाखवते. तर बाही कटिंग करताना तुम्हाला मी सांगते का आपल्याला कोणता घेर लक्षात घ्यायचा आहे, का हा घेर लक्षात घ्यायचा आहे. 9 इंच हा घेर आला. 9 इंच आल्याच्या नंतर आपल्याला 10.5ची तरी घडी घ्यावी लागेल. आता आपण 9 इंच जर बोललं तर आपल्याला अशा पद्धत आता आपण 9 इंचावर एक घडी घेतली आणि 1.5 इंच आपल्याला जवळजवळ पुढं ठेवायचं आहे. आपण 10.5ची घडी लागते आपल्याला, जवळजवळ 10.5ची घडी आली. एकसारखं येण्यासाठी अगोदर खालच्या साईडनं आपल्याला पूर्ण आखून घ्यायचं आहे. ही एकसारखी लाईन येण्यासाठी मी याला लाईन आखून घेतली. आता मी हे पूर्ण कट करते. आता कस्टमरची दंड घेर आणि बाही उंची किती आहे ते आपल्याला चेक करायचे. तर कस्टमरचा दंड घेर आहे जवळजवळ 7 इंच, 6.75 इंच, 6.75वर आपण एक मार्किंग करूया आणि 2 इंच आपली शिलाई मार्जिन ठेवूया. आता जो आपण घडी चेक केली तर ती घडी आलेली 9 इंचाची, बरोबर. 9वर आपण एक मार्किंग केली. ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, समजून सांगण्याचा भरपूर प्रयत्न करते, नीट लक्षात घ्या. आणि 6 इंच बाही आहे तर आपण 7 इंच घेऊया. तर अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज हा जवळजवळ कटिंग झालाय. 3 इंच आपण खाली आलोय. नंतर मग आपण याला आकार देऊन घेऊ. ही लाईन आपण इथं जोडू, ही लाईन आपण इथं जोडू. आता याला आपल्याला जॉईंट द्यावं लागेल, म्हणजे आपल्या ब्लाऊजची चारही लेअर एकदम व्यवस्थित होऊन जातील, कारण एवढी घडीमध्ये बसत नाही. तर आपण ह्या 2 लेअरला जॉईंट देऊ, म्हणजे आपली बाही ही पूर्ण होऊन जाते. नंतर बाहीला आपल्याला आकार द्यायचा असतो. आता हे उरला कपडा, तर याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने ॲडजस्ट केलं पाहिजे आपण चेक करून बघू. अगोदर मी एक कटोरी काढते, नंतर मी दुसरी कटोरी काढते, कारण एवढ्या याच्यामध्ये ॲडजस्ट होणार नाही. तर मग मी एक कटोरी काढून घेते. आता जसं आहे तसं आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण मार्किंग करायची, कटोरी जशी आहे तशीच आपल्याला. आता याचा मधला पॉईंट काढायचा आपल्याला कटोरीचा. आता सोपं सांगते मी तुम्हाला. इकडच्या बाजूने जी सरळ लाईन आखून घ्यायची, इकडं इथं पण सरळ लाईन आखून घ्यायची, खालचे तर आलेच. आता आपल्याला कडेने काय करायचं आहे, 1 इंच ह्या बाजूने वाढवायचं आहे, 1 इंच इकडच्या बाजूने, आणि फ्रंट साईडने सॉरी खालच्या साईडनं पण आपल्याला 1 इंच कटोरीमध्ये वाढवायचे. ही लाईन आपल्याला इथं जोडून घेणार, आपण ही लाईन इथं जोडायची आणि हा असा गोल करून आपल्याला अशा पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचा. तर बघू शकतात खूप सोप्या पद्धतीने आपली कटोरी ही काढून झाली 40 छातीची. तर अजून एक कटोरी सेम अशीच काढा, म्हणजे दोन्ही कटोरी आपले निघन. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता जसं आपण आखले त्यानुसार आपण पूर्ण याची कटिंग केली. तर अशा पद्धतीने ही कटोरी निघली. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.